आईला बरं नसल्याने मुलाने तिला PDMC रुग्णालयात उपचाराला आणले. तेथून दोघे आपल्या घराकडे दुचाकीने जात असताना अचानक एका ट्रकने धडक दिल्याने मुलाचा जागीच अंत झाला, तर आईला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराला आणले असता आईनेही अंतिम श्वास घेतला. कोणाचा कधी कोण शेवट करेल याची कोणालाच शाश्वती नसते. अशातच आईला दीर्घायुष्य लाभण्याकरिता तिचे आरोग्य ठीक नसल्याने जेमतेम तपासणी करण्यासाठी मुलाने दुचाकीने PDMC hospital गाठले. हॉस्पिटल येथून तपासून घरी परत जाताना अचानक आई मुलावर 19 जानेवारीच्या दुपारी काळाने झडप घेतली. तिवसा तालुक्यातील अणकवाडी या गावात राहणारे 40 वर्षीय दिनेश प्रल्हाद सावळे आणि त्यांच्या आई 65 वर्षीय बेबी प्रल्हाद सावळे हे दोघेही आपल्या दुचाकीने amravati शहरातील PDMC रुग्णालयात आले. आईला बरं नसल्याने तपासणी करून पुन्हा गावाकडे निघालेत. एवढ्यातच 19 जानेवारीच्या दुपारी राष्ट्रीय महामार्गावरील शिवणगाव उड्डाणपुलावर अचानक मागून ट्रकने जोरदार धडक दिली. ट्रकच्या धडकेने दिनेशचा जागीच करुण अंत झाला, तर दिनेशच्या आईला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराला दाखल करण्यात आले. त्यांनी सुद्धा काहीच वेळात अंतिम श्वास घेतला. या घटनेने अनकवाडी मुजरी या गावात एकच शोककळा पसरली आहे.